आपल्याला हे पुरं आपल्या गावडीचं पुरं टप्पर मोडायचं आहे आणि पुरंचं पुरं टप्पर मागे करायचं डायरेक्ट. ते खत आहे ना आपल्या तिकडे मागे, ते तर लोक आपल्याला टप्पर करायचं आपल्या गावडीचं. हे पुरीची पुरी जागा क्लीन करायची आता. आणि कारण की आता गावडी का म्हणाय मग अजून तिला अजून आता बच्चू होईनच, मग अजून कुडी बांधसान तिले, त्याकरता हे मागची जागा बी साफ करायची आता. एवढी जागा पुरीची पुरी साफ करायची आहे, म्हणजे हे टेन्शन नाही. हे टप्पर थोडासा आपण इकडे असं मागे करून टाकू. मग या दोघीले बी इकडे बांधलेली अशी जागा होऊन जाईल इकडे साईडला अशीच थोडी थोडी. एकाकडे आपण यावर्षी कुठे इकडेच टाकू, म्हणजे कसं गड्याकडे तिकडे कूट घ्यायला जायचं काही टेन्शन नाही. गड्याकडे कूट घ्यायला जाणं पडलं नाही तर गैर अडचण अडचण होते आणि तिकडे बी, त्यापेक्षा इकडेच कूट बी ठेवलं म्हणजे टेन्शन नाही येणार मला. गावडी बी न राहते बी आणि तिचं बच्चू बी आडीच राहीन. आता वट्यावर गैरी घाण होते ना एकदम, गैरी घाण करतात ते पुरीची पुरी. हो आता काय करतात आता पाहतो थोडंसं आलो चालू करतो. पहिले हा सामान उकलतो एका जागी, एका जागी इकडे रचतो, इकडे खताच्या शेजारी रचतो आणि ते गाडी बी उकलतो. ते गाडी बी चालू होत असेल चालू करतो, तिले चारा गिरायला काम आहे ते. आणि हे कचरा गिचरा सगळं उकलतो, हे खडी पुरी उकलून टाकतो आणि पुरा थोडं सिमेंटचं करतो आणि हे टप्पर पुरं पुरी इकडे करतो. आता चालेल हो किन्या टप्पर आलो आपल्याला, हे इकडे करायचं टप्पर पुरं पुरं ये ना, हे पुरी जागा साफ करणी आपल्याला. या याला मी पहिलवान म्हणून नाही माझा. हो आता आताच अरे अरे मग थोडं थोडं करून दररोज दररोज जरा जरा करून आपण पत्र उकलून सर या साईडला ठेवू. हम्म. हा नाही थांब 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 पाच मिनिटं ठेव गेलं जाय तर ई आण पहिले घरातून.
आपण
अरे ते साफसफाई करून जराशी आपण जाय तू अरे आण घरी, मी करतो बरोबर. ई आण काय काढशील तर पुरी पुरी जागा साफ करतो मॅडम डायरेक्ट. आता घरी अडचण अडचण झाली डायरेक्ट. पहिले सगळ्यात पहिले मला हे चटवतो मी डायरेक्ट आता. आणि ते गाडी बी चालू करून पाहतो, झाली तर बरं आहे, नाही तर दिली बी विकून दाखवू. कोणाला घ्यायची असेल तर कमेंटमध्ये सांग जा. गाडी गिडी घेणी असेल तर चार पाच हजाराला देऊन दाखवू आपण. कोणी घेत असेल तर. गाडी चालू आहे डायरेक्ट, फक्त पेट्रोल लागली की चालू होईन ते. हे बा तिकडे घुसणं केवढं मोठं हे केलं आहे, बोगदार केला आहे तिथं. हा नाही सगळं आपला सेंटिंगचा सामान पडला इकडे. हे पपयाचं झाड बी तोडतो मी आता. कवरा गुरु गुरु राधू राधू चाल चाल ये ये. मेरा द्या मेरा द्या मेरा. आता तिचे दात पा दात पा एकदा दात कसे झाले तिचे तर कसे मुंगसीन आणि ते चंद्रमुखी आणि झाले तिचे दात. हे बी चटून टाकतो पुरं पुरं आता पुरं पुरं माझं मोठं डायरेक्ट हे आता म्हणजे पुरीची पुरी जागा साफ होऊन जाईल ना. आणि मग राधू गावडी आणि राधू या शेजारी गावडीचं बच्चू दुसरं गामन आहे ते बी तिले बी आता सातवा महिना चालू आहे. राधू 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 चिट्या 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 चिट्याचे दात चिट्या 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 चिट्या. आणला का रे तू? काय घाल गेलता रे? हा सकाळी जागा आपण सकाळी साफ केली जागा बिलकुल पुरीची पुरी त्याचा आडी बांधता आपण ते डोरायले बांधता आपण तर पा सकाळी मी सगळं साफ केलं बघा पुरं कसं दिसतं मोकळं मोकळं तर म्हणजे आडी पुरी जागा साफ राहते काही टेन्शन नसतं. हो आडी आडी आहे आपलं.
पाहूया पपयाचं झाड काढून टाकू, नाही तर मग नंतर काढून टाकू, सगळं राहू दे, नाही तर नंतर काढतो. आणि पहिले गवताचं पाहू काय काय नाही तर गवतच साफ करून घेतो, मग नंतर पत्र गित्र ठेवून घेतो.
मग त्या आडी रे करू लाग.
आजच्या पुरं पुरं साफ करायचं आहे आपल्याला, म्हणजे पुरं पुरं साफ झालं म्हणजे काही टेन्शन नाही. आता मोहिते बी आहे लोक, मोहिते बी पुरं साफ करू लागेल आपल्याला. आणि आता वाड्यातले पोरं कधी आले तर वाड्यातल्या पोराला बी करायला लावतो, म्हणजे कसं टेन्शन नाही. पुरं पुरं मोकळं झालं म्हणजे कसं आहे जरासं पुरं मोकळं दिसेल ना, गावडी एवढी बांधता येईल दडी. आता हे जरा हे खडी फैलवली की कसं आहे, हे पुरी फैलवली की त्याच्यात थोडी माती टाकून दे.
पाहिलं का कितला साफ केला दादा? तिकडे बाकी सगळं उरलं होतं तेवढं पुरं चटून टाकलं तिकडे. आता राहिला आता इकडे पुरं जागा पुरी साफ करून टाकू आणि इकडे गावडी बांधू आपण आता. मग इकडे गावडी पण पुरं मोकळं मोकळं राहील डायरेक्ट राजले बी आणि गावडीले बी. हे पुरं टप्पर जाऊन टाकू आपण, पुरी जागा प्लेन करून टाकू डायरेक्ट.
कोण तेवढी बाहेर.
पुरी जागा प्लेन केली की डायरेक्ट काही टेन्शन नाही. मग आता हे खडी एवढी खडी बिलकुल पुरीची पुरी फैलून टाकतो की मग विषय संपला. मग दुसऱ्या पार्टमध्ये आपण मारतो नाही का हे पुरं टप्पर बनवून जाणार दाखवू अर्धा.
फक्त घाण पावसाळ्यातच होते. पावसाळ्यात काहीच नाही, पावसाळ्यात पुरं पाणी भरवून जातं आडी. आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त काही दिवस अजून मग हे जागा विकत घेतली म्हणजे काही टेन्शन नाही. जागा विकत घेतली की आपण पहिले तरी ते एकदम गोठ्या हवानी खाली नाही का गोबा गिबा करून टाकू, एकदम ढोरासाठी बिलकुल पुरी सोय करून टाकू, चाऱ्या गिऱ्याची पुरी लाईन लावून टाकू. मग नंतर कसं आहे, काही प्रॉब्लेम नाही, कोणी बी म्हणजे घरची बी करू करू लागत जातील जरा. आता कसं आहे, सगळं मलाच पाहणं पडतं आणि कसं आहे, किरण्या जरा किरण्या करू लागतो जरा काम. मग कसं आहे, सगळं दडलं तरी घराजवळ राहीन आणि काही प्रॉब्लेम नाही येणार, सगळं साफसफाई बी राहीन. तर कसं आहे, काही अडचण नाही येणार, तर पद्धतशीर वाटेन बा जरा मोकळं मोकळं. आणि पोरा तर लोक सगळे कामं होऊन जातील. हे खडी बी पडेल होती, घरावर स्लाब टाकला होता, त्यांची एक खडी पडेल होती. मग आता काही कितल्याने काय वर्ष झाले आता ते खडी तशी पडली, म्हणजे तीन चार वर्ष झाले ते खडी तडला पडली आहे. पोतळे पुऱ्या हे होऊन गेले, पुरा कावर होऊन गेले पोतळे बी. आता ते तिकडे बी आग चटवली आणि ते आता आगमन सगळं सगळं पहिले खडी आणि पसरून टाकतो, म्हणजे खालीवरी जागा बिलकुल पुरी मोकळी होऊन जाईन. आणि या पोतळ्या चटून टाकतो आता डायरेक्ट.
राहतो आपण माझी जागा पुरीची पुरी साफ करून टाकली डायरेक्ट आता. बच्चा गँग, बच्चा गँगची मालकीन.
काय आता फक्त हे थोडंफार आलंय, खतगीत दिलं म्हणजे काही टेन्शन नाही, बिलकुल पुरं मोकळं होऊन जाईन ते.
हा घेतलं मी तुम्हाला बी. ह्या पुऱ्या बच्चा गँगनं साफ करू लागलाय आपल्याला हे जागा जागाची जागा पुरी बिलकुल. चिट्या झाले, चिट्याव चिट्या चाल, चिट्याव चाल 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 अ अ अ बुऱ्या
आणि जानी ना मी ना सांगत तर जानीले.
त्या अ त्या पाला टाकले, त्या पाला रे, त्या पाला उ बापा. अ तो आला ते काय, अरे गाडीत आलाय, जाय पटकन, पय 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 पय, आवरे आवरे आलाय रे.
नाही रे.
आपल्या राधूचं अनगावडीचं नवीन घर तयार होणार आहे आता दोन एक दिवसामध्ये. आपण त्याचा दुसरा पार्ट बनवूस. सर लोक सध्या बिलकुल आता पुरी पुरी जमीन जमीन तर पुरी साफ करून टाकली आहे, पण आता फक्त हे टप्पर मोडणं आहे आणि टप्पर थोडासा मोठं करणं आहे. हे आजूबाजून आपण पत्राला आहे ते सगळं वरून लावू आपण, पत्रानं साईडनं नेट लावू, म्हणजे थोडंसं आपली जमीन थोडीशी लंबी होऊन जाईल जमीन.
म्हणजे टप्पर लंब होऊन जाईन, म्हणजे टेन्शन नाही मग काय याचं. मग आडी वाट्यावर बांधणं बंद करून टाकू दिले आणि डायरेक्ट तडीच बांधत जात जाऊ. म्हणजे अडी वाट्यावर थोडी तरी जमीन म्हणजे कोरडी राहत जाईन जरा. हा कोणी आलं की मग चांगलं नाही वाटत ना ते, म्हणून मग पुरं तळीच बांधत जाऊ द्यायला. फक्त पाणी पावसाळ्यात <laughs> घाण होऊन जाते.
गुंडा बनेगा रे तू.
अरे तिया माय, अरे तिया बाई ऐका ना, असा नको झालं. ऐ ऐ हो उतरा त्या गाडीतून, उतरा ना. औ त्या हे त्या हे गाडी इकडे साईडला बरं अशी
काय करी रे?
असा नको झालं. जाऊ दे. हे जागा बिलकुल पुरी पुरी साफ करली की मग काही टेन्शन नाही आपल्याला डायरेक्ट. मग राधू येऊ की राधूची मालकी नाही हो, सगळ्याला तरी बांधू आपण डायरेक्ट.
बात तो सही है. <laughs>
आणि ह्या टायमाला चारा बी तडीस ठेवायचा कुटाचा, म्हणजे त्या तिकडच्या घरी जायचं टेन्शन नाही कुठं घ्यायला, नाही तर मग त्याचे गोणे आणून ठेवणे पडले आपल्याला. मग ते गोणे गडे गडे घ्यायला जाणं पडतं हप्त्यामध्ये. मग ते तसं तेवढं झालं की काही टेन्शन नाही आपल्याला. मग म्हणजे इकडे मागे थोडासा नाही का आपण कुठं असू आणि पुढे ढोरं बांधू. आणि इकडे बी हे जागा नाही का थोडी आपण इकडे नाही का काही टाकून देऊ बशा गिशाला द्यायला, म्हणजे काही टेन्शन नाही. नाही ते खळे गिळे टुसा द्यायला. राधू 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 रे बाबा. बुरून बुरून मी दूध बंद केला आहे आता, आलो जाणीन ना ते. वासरे ते गावडी ते कमेंटमध्ये सांगता, वासरे ते की गोरा ते कमेंटमध्ये सांगता.